दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
चांदवड तालुक्यातील राहुड परिसरात बिबट्याच्या वाढत्या हालचालींनी नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. गेल्या काही आठवड्यांपासून बिबट्याचे सातत्याने दर्शन होत असून अनेक पाळीव प्राण्यांवर आणि अगदी माणसांवरही बिबट्याने थेट हल्ले चढवले. गौतम पुंडलिक कापडणे यांच्या गट नंबर 459 मधील पोल्ट्री फार्ममध्ये माजी सभापती गणपतराव पवार यांच्या वस्तीच्या जवळ बिबट्याने तब्बल 17 ते 18 कोंबड्यांचा फडशा पाडला. त्याआधीच प्रकाश नाना पवार यांची गाय आणि नुकत्याच 9 जुलै रोजी रामदास आंबू पवार यांची शेळी बिबट्याने फस्त केली. आणि यात एक धक्कादायक घटना म्हणजे वयोवृद्ध महिला सुशीलाबाई उत्तम कांडळ यांच्यावर बिबट्याने थेट हल्ला केला. सुदैवाने त्या थोडक्यात बचावल्या. ही गंभीर स्थिती लक्षात घेऊन वन्य प्राणी मित्र गणपत पवार यांनी संबंधित प्रशासनाशी संपर्क साधला. वनमित्र भागवत झालटे यांनी शासनाकडे निवेदन देत शेतकऱ्यांना दिवसा लाईट कनेक्शन देण्याची मागणी केली आहे. कारण धोका फक्त रात्रीच नव्हे तर दिवसाही वाढतोय. वन विभागाने तातडीने हालचाल करत पिंजरा लावला आहे. वन परिक्षेत्र अधिकारी विशाल कुटे, वनपाल SK Khandare, Vaibhav Gaikwad, वनरक्षक पूनम सावळे व गावकरी आणि स्वयंसेवक यांच्या मदतीने या बिबट्याला अखेर जेरबंद करण्यात आले. परिसरातील नागरिक, सामाजिक संघटना आणि वन्यप्रेमी यांनी आता या धोक्याच्या मुळावर उपाययोजना करण्याची मागणी केली. अधिक पिंजरे, अधिक कर्मचाऱ्यांची नेमणूक आणि योग्य नियोजन. राहुड परिसरात सध्या भीतीचं सावट आहे. मात्र लोक आणि प्रशासनाच्या एकत्रित प्रयत्नांतून ही भीती लवकरच दूर होईल अशी आशा व्यक्त केली जाते. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, nashik.